नमस्कार. ज्योतिषरत्न सौ प्रीती कुलकर्णीचा तुम्हा सगळ्यांना मनापासून नमस्कार. कुठली साधना केली, भगवंताची कुठली उपासना केली म्हणजे आपल्याला त्रास होणार नाही. मग यावर्षी त्रासदायक पिरियड आहे तरी कोणाला? सगळ्यात जास्त त्रासदायक पिरियड जातोय तो सद्यस्थितीत मीन या राशीच्या व्यक्तींना. साडेसातीचा कालावधी चालू आहे, नंतर मेष राशीच्या व्यक्तींना लागणार आहे. ज्यावेळेस मेष राशीतनं शनीचं भ्रमण पुढच्या वर्षी सुरू होईल, मेष राशीच्या व्यक्तींचा सुद्धा यावर्षी कालावधी तसा त्रासदायक आहे. त्यामुळे मेष रास असो, मीन रास असो, त्यानंतर साधारणपणे काही अंशी वृश्चिक रास आहे. मकर आणि कुंभ राशीच्या व्यक्तींनी यावर्षी मारुतीची उपासना करणं त्यांना लाभदायी ठरणार आहे. मग मारुती स्तोत्र आहे किंवा हनुमान चालिसा आहे, वडवानल स्तोत्र आहे, संकल्प सोडून वाचायला हवं. त्याबरोबरच देवीची कुलस्वामिनीची साधना करणं, मग श्रीसुक्ताचं पठण असू देत, संकल्प सोडून श्रीसुक्ताचं पठण, त्याच्यानंतर दुर्गा सप्तशतीचं पठण, पल्लव लावून दर्व दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं, हे ह्या राशीच्या व्यक्तींनी यावर्षी करायला हवं.